नमस्कार, मी स्वाती हनमघर, सिने अभिनेत्री, विया मिसेस इंडिया. उद्या 15 मार्च रोजी मी येते तुमच्या बार्शी सोलापूर येथे निताई बहुउद्देशी संस्था आणि सुलाखे डॉटर्स यांच्या संयोगाने स्त्री सन्मान स्त्री शक्तीचा आणि महोत्सव कला स्पर्धांचा या मोठ्या स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. तर मग चला, मी पण येतीये, तुम्ही पण नक्कीच या, मी वाट बघतीये. उत्सव कलागुणांचा, उत्सव मनोरंजनाचा, आनंदाचा, कौतुकाचा, सर्व मिळून पाहूया. तर चला, नक्की या, वाट बघतीये. नमस्कार, thank you.
Nitai बहुउद्देशीय संस्था आणि सुलाखे डॉटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने
जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेला
महोत्सव कला स्पर्धांचा
हा कार्यक्रम उद्या 15 मार्च, स्थळ यशवंतराव चव्हाण सभागृह येथे होणार आहे.
सकाळी 10च्या ऐवजी हा कार्यक्रम दुपारी 3 वाजल्यापासून चालू होणार आहे.
ज्यांना ऐनवेळी नोंदणी म्हणजे स्पॉट रजिस्ट्रेशन करायचे आहे त्यांनी दुपारी 2 ते 3 वेळेत यावे.
आणखी एक अनोखा कार्यक्रम आपण घेतोय.
तुम्ही.